नमस्कार मित्रांनो, मी आहे Dkumar. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की तुम्ही जर वेबसाईटवरून किंवा एखाद्या गुगलवरून किंवा एखाद्या यूट्यूबवरून किंवा एखाद्या ॲपद्वारे जर इंग्रजी शिकत असाल तर तुम्हाला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं आहे आणि कोणत्या बाबींची तयारी करणं आहे, तर त्यासाठी चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या वेबसाईटवरून जर समजा इंग्रजी शिकत असाल तर त्या वेबसाईटवर खूप जास्त जर ट्रॅफिक असेल तर तुम्हाला जर वाटतंय की एखादा हा प्रश्न माझा सॉल्व्ह झाला नाही तर तुम्ही तिथे कमेंट बी केलं किंवा त्यांना मेन्शन केलं तरी त्याचा रिप्लाय कदाचित येणं शक्य नाही आहे. जर तुम्ही एखाद्या ॲपचा वापर करत असाल तर ॲपमध्ये एक लिमिटेड काहीतरी डेटा दिलेला असतो, तो आपल्याला वाचायचा असतो किंवा ऐकायचा असतो, त्याद्वारे इंग्रजी शिकू शकता. परंतु त्यावर बी तुम्हाला तुमचे प्रश्न विचारण्यासाठी वाव नाही आहे किंवा तुम्ही विचारलाच तर त्याचा रिप्लाय येणं शक्य नाही आहे. मग तुम्ही एक काम करू शकता, एखादा यूट्यूब चॅनल सिलेक्ट करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलवर सगळे व्हिडिओ तुम्ही त्यांचे चाळून बघा, त्यातील कोणते उपयोगाचे व्हिडिओ ते तुम्ही नक्की बघा. आणि असं एखादं चॅनल असतं इंग्रजी शिकवण्यासाठी तर शक्यतो तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारे चॅनल खूप सारे आहेत. मग त्यांना तुम्हाला जर वाटतंय की ह्या ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवला गेला नाही तर तुम्ही त्यांना कमेंट करा. एकदा दोनदा कदाचित रिप्लाय आलेला नसेल तर तुम्ही तिसऱ्यांदा ट्राय करा, नक्की तिसऱ्यांदा रिप्लाय येईल. आणि मग एकदा जर रिप्लाय आला तर नेक्स्ट टाईम तुम्ही जर क्वेश्चन केला तर लवकर तुम्हाला रिप्लाय येऊ शकतो. अजून तुम्हाला जर असं वाटतंय की तुम्हाला ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवला गेला नाही आणि तुम्हाला तो टॉपिक सर्च करायचा आहे किंवा त्याची माहिती घ्यायची किंवा त्याच्याबद्दल अभ्यास करायचा आहे तर तुम्ही कमेंट करून तो टॉपिक आणि त्या पर्टिक्युलर टॉपिकवर व्हिडिओ बनवा अशी तुम्ही रिक्वेस्ट करू शकता. आणि जर तसेच रिक्वेस्ट इतरांकडून बी आली तर नक्कीच ते त्याच्यावरती व्हिडिओ बनवतील. आणि जर तुम्हाला वाटते की याच्यावरती इतरांनी जर कमेंट केले नाही पण त्याच्यावर मला प्रॉब्लेम आहे तर तरी तुम्ही कमेंट करू शकता आणि अजून एखादा प्रयत्न करू शकता, दुसऱ्याच्या मित्रांच्या मोबाईलवरून त्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता एखाद्या व्हिडिओच्या खाली आणि अमुक अमुक व्हिडिओवरती सर किंवा ह्या ह्या टॉपिकवरती तुम्ही व्हिडिओ बनवा असं म्हणाल तर नक्की त्यांच्याकडून रिप्लाय येईल. कदाचित तुम्हाला वाटत असेल माझ्या चॅनलवर तुम्हाला सगळ्या प्रकारचं इंग्लिशचं कंटेंट मिळतंय तर तुम्ही मला कमेंट करू शकता आणि त्याद्वारे तुम्हाला त्या कमेंटचा आन्सर मिळेल आणि त्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. आणि जर समजा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला असेल तर कमेंटला उत्तर देताना मी हा व्हिडिओ बघा असं नक्की तुम्हाला रिप्लाय करेल. जर तुम्हाला अजून काही क्वेरीज असतात त्या क्वेरीज तुम्ही देखील त्या कमेंटद्वारे सॉल्व्ह करू शकता. अजून इंग्रजी शिकताना तुम्ही 4, 5, 6 किंवा 7 असे चॅनल सर्च करू नका, कारण त्यामुळे काय होईल, तुम्ही जर एखाद्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं आणि त्यावरून तुम्ही व्हिडिओ बघताय आणि त्या चॅनलचं जर कंटेंट तुम्हाला आवडलेलं तोच बघा, कारण जर दुसऱ्या चॅनलवर तुम्ही गेला तर कंटेंटमध्ये तुम्हाला थोडंफार कन्फ्युजन होण्याची शक्यता आहे. कंटेंट तेच राहील पण शिकवण्याची पद्धत वेगवेगळी असते. जसं आपण लहानपणी किंवा आपण कॉलेजला शाळेत असताना आपण एखाद्या शिक्षकांकडून एखादी गोष्ट शिकताना आपल्याला सरस वाटते आणि ती सोप्या पद्धतीने आपण लवकर कॅप्चर करतो, परंतु तीच गोष्ट दुसरा शिक्षक शिकवत असेल तर कदाचित ते आपल्याला समजण्यासाठी थोडंसं सोपं होणार नाही.
किंवा एखाद्या शिक्षकाचा आपल्याला नेहमी काहीतरी समजायला लागतं आणि एखाद्या शिक्षकाकडून ते नेहमी त्या गोष्टी समजत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, दोन्हीमध्ये शिकवण्याचा डिफरन्स असतो किंवा दोन्हींच्या बोलण्याच्या टोनिंगमध्ये फरक असतो किंवा समजून देण्याच्या पद्धतीमध्ये फरक असतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि शेजारील बेलचा आयकॉन बी प्रेस करून ठेवा, कारण त्यामुळे आम्ही जे व्हिडिओ अपलोड करतो त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर येते आणि त्याद्वारे तुम्हाला जो व्हिडिओ आम्ही अपलोड केला आहे त्याचे नोटिफिकेशन आल्यावर लगेच बघता येतं, म्हणजे सर्वात पहिले तुम्हाला माहिती कळते. जर अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल याबद्दल तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता. आणि जर तुम्ही एखादं पुस्तक जर वाचत असाल ते पुस्तक घ्या आणि त्या पुस्तकावर जो टॉपिक तुम्ही रेफर करत असाल तर तोच टॉपिक तुम्ही त्या टॉपिकवर व्हिडिओ ह्या चॅनलवर आहे का चेक करा, जर असेल तर तो बघून घ्या. आणि जर तुम्हाला पुस्तकी भाषा कळत नसेल तर तोच टॉपिक तुम्हाला व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे समजून दिलं जातं. आणि माझी पद्धत आहे की मी एकदम सोप्या पद्धतीने समोरच्याला कसं कळेल आणि समोरच्याला काहीच येत नाही ह्या टॉपिकबद्दल असं समजून मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तुम्ही पुस्तक आणि व्हिडिओ यांचं तुम्ही एक माध्यम म्हणजे एकत्र करून तुम्ही शिकू शकता. पण 4, 5, 6 असे चॅनल तुम्ही एकदाच बघण्याचा प्रयत्न करू नका, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज व्हाल. अजून तुम्हाला काही माहिती हवी तर नक्की कमेंट करा. तर आता मी इथे थांबतोय. पुढील व्हिडिओ तुम्हाला एकदम सोप्या ट्रिक्सवर घेऊन येणार आहे, तो बघण्यासाठी सज्ज राहा आणि शेजारी बेलचं आयकॉन दाबून ठेवा, त्यामुळे लवकर तुम्हाला व्हिडिओ पोहोचेल. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.